नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला सातूचा दलिया ते पण मातीच्या भांड्यात कसा बनवायचा ते दाखवणार आहे. तर अशा प्रकारचा दलिया जर तुम्ही रोज खाल्ला ना तर तुम्हाला भूकसुद्धा लागणार नाही आणि शंभर टक्के तुमचं वजन कमी होईल. तर तुम्ही एक आठवड्यात एक किलो वजन असं खाऊन कमी करू शकता, यामुळे भूकसुद्धा लागत नाही. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर खूप छान असा पर्याय, तुम्ही भाताची खिचडी करता ना त्याऐवजी तुम्ही असा दलिया करून बघा, खूप छान लागतो खायला. तर त्यासाठी काय काय लागणार आहे तर बघूया. तर इथे मी बघा सातूचा दलिया म्हणजेच रवा असतो सातूचा. सातू जे असतं ना गव्हासारखंच एक धान्य असतं, तर ते तुम्हाला कुठल्याही मार्केटमध्ये भेटेल किंवा दलिया जर म्हटलं ना तर तुम्हाला पतंजलीच्या दुकानात मिळ मिळून जाईल. तर अशा प्रकारे रव्यासारखा जाडसर असा हा दलिया असतो. तर त्यापासूनच आपल्याला हा दलिया बनवायचा आहे. तर त्यासाठी इथे मी एक कांदा घेतलेला आहे, अर्धी वाटी गाजर, अर्धी वाटी मर मटार, अर्धी वाटी बीट, एक टोमॅटो, थोड्याशा हिरव्या मिरच्या, थोडीशी कोबी घेतलेली आहे, सिमला मिरची आणि लसूण. अशा प्रकारे आपल्याला हे लागणार आहे. मिरची बारीक अशी कट करून घेतलेली आहे. तर यामध्ये तुम्ही कुठल्याही भाज्या टाकू शकता तुमच्याकडे ज्या असेल त्या, पण भरपूर प्रमाणात जर भाज्या टाकल्या ना तर खूप छान होतो. यामध्ये फ्लावर, ब्रोकोली, दोडका, कुठलेही जे भाज्या मुलं खात नसेल किंवा तुम्हालाही आवडत नसेल ना तर त्या तुम्ही घालू शकता. तर इथे आपल्याला मातीच्या भांड्यात बनवायचं आहे. तर त्यासाठी इथे मी एक मोठा चमचा तूप टाकलेला आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलात सुद्धा हा दलिया बनवू शकता. अर्धा चमचा इथे मोहरी टाकायची आहे आणि अर्धा चमचा जिरे. तर हे आपल्याला चांगले तडतडू द्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला बाकीचे मसाले त्यामध्ये टाकायचे आहे. तर इथे लसूण मी कट करून घेतला होता, पाच सहा पाकळ्या लसणाच्या घेतल्या होत्या आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, थोडीशी कढीपत्त्याची पानं. हे सर्व आपल्याला तुपामध्ये छान असं तळून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ लागत नाही हा दलिया शिजायला. तर सातूचा जो दलिया असतो ना तर तो फक्त पाच ते सहा मिनिटात शिजायला लागतो, खूप वेळ लागत नाही आणि पाणीसुद्धा खूप कमी लागतं. आता इथे आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. एक एक भाज्या आपल्याला आता यामध्ये ॲड करत जायच्या आहे. कांदा थोडासा किंचित परतवून घ्यायचा, खूप लालसर करायचा नाही. त्यानंतर इथे गाजर टाकून घ्यायचं आहे, बीट, बीटमुळे छान असा कलर येतो आणि बीटसुद्धा हे रक्तवाढीसाठी खूप चांगलं आहे, म्हणून रोज बीट खायला पाहिजे. आणि मटार पण टाकून घेतलेला आहे. तर बरेच लोक काय करतात, बीट आवडत नाही म्हणून बीट खायचा कंटाळा करतात आणि बीटा बीटामुळेच तुमचं रक्तवाढीला मदत होते, म्हणून बीट हे प्रत्येक भाजीमध्ये किंवा कशातही तुम्ही थोडं थोडं टाकलं ना तर त्या निमित्ताने पोटात अशा प्रकारच्या भाज्या जाऊ शकतात. कोबी, सिमला मिरची आणि टोमॅटो आपल्याला थोडेसे भाज्या परतवल्यानंतर टाकून घ्यायचं आहे. तर आता या सर्व भाज्या आपल्याला एक ते दोन मिनटं छान अशा तुपामध्ये परतवून घ्यायच्या आहे.
खूप जास्त भाज्या पण शिजवायच्या नाही आणि ही सगळी प्रोसेस आपल्याला फास्ट गॅसवरच करायची आहे. आणि इथे थोडासा आता हिंग टाकलेला आहे चिमूटभर, अर्धा चमचा हळद, मसालेसुद्धा खूप जास्त लागत नाही, जिरा पावडर अर्धा चमचा आणि काळी मिरी पावडर एकदम छोटा चमचा होता ना त्यांनी अर्धा चमचा. आणि पोह्याचा जर तुम्ही चमचा घेतला ना तर म्हणजे चिमटीत बसेल एवढंच आपल्याला काळी मिरी पावडर टाकायची आहे. यामध्ये कुठलाही गरम मसाला, लाल तिखट आपल्याला टाकायचं नाही, कारण हे उन्हाळ्यात जास्त तुम्ही जेवढं तिखट खाल ना तर तेवढं शरीराला हानिकारक असतं. आणि आता बघा एक वाटी मी इथे हा दलिया घेतलेला आहे, तर तो ह्या भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर दलियाच्या पाच ते सहा पट आपल्याला इथे भाज्या घ्यायच्या आहे, ज्या असतील त्या भाज्या घ्या आणि अशा व्यवस्थित मिक्स करून यामध्ये आता पाणी टाकून घ्यायचं आहे. तर पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर ज्या वाटीने आपण दलिया टाकला ना तर त्याच वाटीने आपल्याला इथे पाणी टाकून घ्यायचं आहे. तर खूप गरम पाणी होतं तर म्हणून वाटी पकडता येत नव्हती, म्हणून मी थोडं थोडं अर्धी अर्धी वाटी टाकलेलं आहे. तर एकूण मला तीन वाट्या असं पाणी लागलं होतं, वरतून मी नंतर थोडंसं टाकलं. तर हे आधी दीड वाटी टाकलं, थोडीशी वाफ दिली आणि त्यानंतर परत दीड वाटी टाकलं. आणि चवीनुसार आपल्याला इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मिक्स करून घ्या आणि कमी गॅसवर आपल्याला एक पाच ते सहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे भाज्या पण जास्त शिजत नाही आणि दलिया पण पटकन शिजल्या जातो. आता यावर झाकण ठेवून पाच ते सहा मिनटं आपण दलिया शिजवून घेऊ. तर तुम्ही बघू शकता आता पाच ते सहा मिनटं झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी कोरडा आपला हा दलिया, जसा तुम्ही रव्याचा उपमा करतात ना तर अशाच प्रकारे हा दलिया तयार होतो. पण रवा आपल्याला भाजायला लागतो, याला भाजण्याची सुद्धा गरज नाही, अगदी मोकळा सुटसुटीत तयार होतो. तुम्हाला पातळ हवे असेल तर तुम्ही जास्त पाणी त्यामध्ये टाकू शकता. आता वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्या आणि अशा प्रकारे हा दलिया बनवून बघा. तुम्ही जर डाएट करत असाल ना तर त्यामध्ये हा दलिया एकदा नक्की तुम्ही क खाऊन बघा, तुम्हाला खरोखर शंभर टक्के आवडेल. खूप हेल्दी आणि पौष्टिक आहे. तर आता बघा एका वाटीत मी आता तुम्हाला काढून दाखवणार आहे. अगदी जसा तो तुम्ही रव्याचा उपमा करतात ना, उपीट करतात ना, अगदी तसाच होतो आणि खायला तर खूपच टेस्टी लागतो. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक आणि कमेंट मात्र नक्की करत जा, कारण व्हिडिओ जो बनवण्यासाठी जी मेहनत लागते ना ती खूप लागते आणि एक लाईक आणि कमेंट करायला एक मिनिटसुद्धा लागत नाही. तर प्लीज कमेंट आणि लाईक मात्र नक्की करा, त्यामुळे मला कुठलेही व्हिडिओ जे बनवतात ना बनवते ना त्यामुळे मला उत्साह वाढतो माझा. आणि माझ्या ज्या रेसिपी आहे ना त्या सर्व घरगुती साहित्यातच बनवलेल्या अशा या रेसिपी आहे, तर तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि खायला तर खूपच भन्नाट लागतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी मला सपोर्ट करा.